नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. आज आपण हिरव्या वाटणातलं झणझणीत असं वांगं बनवणार आहोत. असं वांगं सातार साईडला बनवलं जातं आणि हे क वाफेवरती शिजवलं जातं, त्यामुळं दोन तीन दिवस टिकतं आणि प्रवासालाही नेऊ शकता तुम्ही. एक निवेदन करते, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्याला एक वाटण बनवायचं आहे, त्यासाठी आपण हे साहित्य घेतलेलं आहे. इथे मी एक मोठा चमचा पांढरे तीळ घेतलेत, एक चमचा जिरे घेतलेले आहेत, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत आणि अर्धी वाटी खोबरं घेतलेले आहे. खोबरं सुकं वापरलेलं आहे मी यासाठी, की जेणेकरून त्याला तेल सुटतं. सुरुवातीला आपण तीळ आणि जिरे एकत्रच भाजून घेणार आहोत. आता आपण याच कढईत खोबरं भाजून घेणार आहोत. खोबरं जास्तही भाजाय भाजायचं नाही, थोडंसं लालसर परतून घ्यायचं आहे, काळं करायचं नाही आपल्याला. इथं मी एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे चांगले परतून घ्यायचे आहेत, थोडे लालसर होईपर्यंत त्याची सालं पूर्ण निघाली पाहिजेत असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आता आपण हिरवं वाटण करणार आहे, त्यामध्ये आपला गरम मसाला म्हणजे तीळ आणि जिरे, खोबरं, आलं, लसणाचा एक मोठा गड्डा घेतलेला आहे मी. इथं मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि एक मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. हे वाटण करताना कोणतंही पाणी वापरायचं नाही अजिबात, आपल्याला बिन पाण्याचं वाटून घ्यायचं आहे, कारण आपल्याला खारं वांगं करायचं आहे. पहिल्यांदा आपण शेंगदाण्याचा कूट बनवून घेण घेणार आहोत. त्यासाठी आपण भांड्यामध्ये शेंगदाणे टाकून कूट बनवून घेणार आहोत. कूट पण बनवताना अगदी जाडसरच बनवून घ्यायचं आहे, बारीक बनवायचं नाही. त्याच भांड्यामध्ये आपला जो हिरवा मसाला आहे तो आपण बनवून घेणार आहोत. हे हिरवं वाटणही थोडं जाडसरच बनवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी जाडसरच ठेवलेलं आहे थोडं, त्यामुळे ते दाताखाली येतं आणि छान लागतं. वांग्याच्या भाजीमध्ये असं जाडजाडच वाटण असेल तर चांगलं लागतं. आता आपण वांग्यामध्ये जो मसाला भरायचा आहे त्यासाठी आपण एक मसाला बनवून घेतोय. त्यासाठी हे शेंगदाण्याचा कूट जो केलेला आहे तो घेणार आहोत. त्यामध्ये आपण वाटलेलं वाटण आहे, हिरवं वाटण, ते घेणार आहोत. आता त्यामध्ये आपण कोरडे मसाले घालणार आहोत. त्यासाठी मी एक चमचाभर हळद टाकलेली आहे. यामध्ये हळद थोडी जास्त घालायची, कारण हे खारं वांग आहे, याला हळदीचीच टेस्ट छान लागते. आता या सारणामध्येच मी मीठ घालणार आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आपण, वरून मीठ नाही टाकायचं आपण भाजीमध्ये. आता मी यामध्ये एक चमचाभर का आमचा जो कोल्हापुरी मसाला आहे तो टाकणार आहे. तुम्ही नाही टाकला तरी चालू शकतो, परंतु यामुळे कलर खूप छान येतो, त्यासाठी मी टाकणार आहे. आणि यामध्ये आपण तेल टाकणार आहे. मी दोन पळ्या तेल टाकलेले आहे आणि आपण ते वाटण तयार करून घेणार आहोत. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करायला आपण तेलाचाच वापर करणार आहोत, यामध्ये पाणी घालायचं नाही. वाफेवरच आपण हे वांगी शिजवणार आहोत. जसं लागेल तसं तुम्ही तेल घेऊ शकता.
इथं पाहू शकता मी कोवळी काटेरी एकदम छान अशी वांगी घेतलेली आहेत. ते आता आपण चिरून घेणार आहोत. त्यासाठी मी हे पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चमचाभर मीठ टाकायचं, जेणेकरून आपली वांगी काळी पडणार नाहीत. वांगी ज्यावेळेला भाजी करायची आहे, भरायची आहे, त्याच वेळेला वांगी चिरायची, अगोदर चिरून ठेवायची नाहीत. त्याचा देठ वगैरे काढून घ्यायचा आणि त्याचे सगळे जे काटे वगैरे ते काढून घ्यायचे. हे पाहू शकता अशा पद्धतीने आपण सगळे काटे काढून घेणार आहोत आणि मध्ये चिरायचं वांगं आणि आतमध्ये किडे वगैरे आहेत का ते पाहून घ्यायचं. वांगी चिरून झाल्यानंतर ती पाण्यामध्येच टाकून ठेवायची आहेत. अशा पद्धतीनं सगळी वांगी मी चिरून घेणार आहे इथं. आता आपण वांग्यामध्ये आपला जो तयार मसाला आहे तो भरून घेऊया. असा साधारण बोटाने असा आतमध्ये भरून घ्यायचा आहे. पूर्ण वांगं फुल भरायचं आहे. सगळ्या वांग्यामध्ये मी असा मसाला भरून घेणार आहे. आपली वांगी आत्ताच भरलेली किती छान दिसत आहेत पहा बरं. आता आपण वांग्याला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकणार आहे. कढईमध्ये मी मोठे दोन चमचे तेल टाकलेलं आहे इथं. त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकणार आहोत फोडणीला. जिरे मोहरी चांगले तडतडून द्यायचं आहे, म्हणजे फोडणी चांगली बसते. त्यामध्ये आपण एक चमचाभर हळद टाकलेली आहे आणि आता आपण यामध्ये आपली सगळी वांगी टाकून आपण चांगली तेलामध्ये परतून घेणार आहोत. सुरुवातीला पाहू शकताय थोडी लालसर अशीच वांगी आपण परतून घ्यायची आहेत आणि जो राहिलेला आपला वांग्यातला मसाला आहे तो त्यामध्ये आता टाकून लावणार आहोत आपण. तेलामध्ये चांगला मसाला भाजून घ्यायचा आहे आणि वांगी चांगली परतून घेणार आहोत आपण. इथं पाहू शकताय आपला मसाला चांगला चटचटू लागलेला आहे. तर आपण यामध्ये अगदी थोडंसं जे मसाल्याचं पाणी आहे तेवढंच मी पाणी टाकणार आहे. अजिबात बाकीचं वरून पाणी आपण घालणार नाही. थोडंसं अगदी पाणी टाकायचं आहे आणि यामध्ये आपण पाणी न टाकता वरती आपण एक ताट ठेवणार आहोत आणि त्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे. त्याच्या वाफेवरतीच आपण वांगी शिजवून घेणार आहोत. तुम्ही पाहिलं असेल या वाफेनंच खाली पाणी खूप साठलेलं वांग्यामध्ये, त्या वाफेवरतीच पाणी जमा होतं आणि चांगली वांगी शिजतात. हे पाहू शकता आपली छान वांगी शिजत आलेली आहेत. मसालाही छान तेल सोडायला सुरुवात झालेली आहे. पण थोडं वांगं कच्चं आहे असं प्रत्येक वेळेला आपण पाहून घ्यायचं की वांगं कच्चं आहे का शिजलेलं आहे. साधारण मला तीन वेळा ताट उचलावं लागलं आणि तीन वेळा ठेवावं लागलं, त्यावेळा आपली वांगी शिजलेली आहेत. पाहू शकता आपलं वांगं छान शिजलेलं आहे आणि तेल सोडलेलं आहे. तर आपण सर्विंग बाउलमध्ये आपली वांगी काढून घेणार आहोत. अगदी छान ठसकेबाज असं खारं वांगं आपलं तयार झालेलं आहे. हे वांगं शिजवताना थोडंसं कच्चं ठेवायचं म्हणजे टेस्टला छान लागतं. तुम्ही ही खाऱ्या वांग्याची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुमचं खारं वांगं कसं झालं ते सांगा. भाकरीबरोबर तर झणझणीतच लागतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करा. धन्यवाद.